नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्या घरातील तुळशीने हे 7 संकेत दिले त्यांच्या घरी लक्ष्मीचा सदैव वास राहील. आपली चांगली वेळ येण्याआधी tulas आपल्याला 7 संकेत देते. तुळशीने हे जर संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहे. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचेही संकेत देत असते. कसे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना tulas प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताही प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानांशिवाय स्वीकारतही नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्य नियमाने पूजा करतो त्यांच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची नजर तसेच वाईट नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्या व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचा एक अवतार मानला जातो, म्हणून घरात तुळशीचे एकच रोप असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावली तरीही चालतील, परंतु हे एक रोप तुमच्या घरी नक्की असावे. एक, जर घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची tulas चांगली फुललेली दिसते. तिला नवीन हिरवीगार पाने लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचं पाणीच अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी किंवा दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही. 2, जर तुमच्या तुळशीच्या रोपांच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते आणि ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखीही चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे.
तसेच शेजारी छोटी दुसरी रोप येत असेल तर असाही अर्थ होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होणार आहे. 3. तुळशीचं रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे, तुमची अडलेली सर्व कामं पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा आवश्यक घालाव्यात. यामुळे तुमची अडलेली सर्व कामं पूर्ण तर होतातच व कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत, तर तुमची अडलेली पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. 4. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे म्हणजेच अतिशय शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते आणि तुम्हाला पैसे येण्याचेही नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधीही उपलब्ध होतील. तुमच्या व्यापार आणि व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असाही होतो की लवकरच धनलाभ होणार आहे, तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे किंवा कोणते तरी मोठे काम होणार आहे. 5. जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्य नियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्त याचाही तुळशीसमोर पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरामध्ये प्रगतीत येणाऱ्या अडचणी दूर होतात. 6. तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतील. वडील आणि मुलामध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होत जर असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय तर रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि त्यामुळे या सर्व कटकटीमधून आपल्याला कायमची सुटकाही मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे विवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात.
आणि सुखाचे दिवस लवकर येतात. लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा आवश्यक लावावा. 7. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर्य दिसून येत असते. तर जिथे वाळलेली तुळस दिसते तेथे घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकळा दिसून येते. कारण तुळशी आणि लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्यावेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करतो. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे व त्याचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. 8. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावरती मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप खर्च होणार आहेत आणि म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकून देऊ नका. वेळीच्या वेळी काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळेही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला दिसतो. घरासमोरील झाडं सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटी वास करते आणि अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्यांचीही काळजी घ्या. 9. अनेक वेळा असे घडले की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचाही प्रादुर्भाव दिसून येतो. असं होणे अत्यंत अशुभ मानले जाते.
याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकते आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. तसेच याचा अर्थ असाही होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. आणि त्या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते आणि तुळशीलाही मुंग्या होणार नाहीत. 10. तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्ले जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेलं काम तुमचं लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींनाही खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा व्यवहारामध्येही संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.